मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, चेन्नई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. 1-2 लॉट 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोक्कल साईज कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 1900 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मुंबई येथे आज 66 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 2600 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर चेन्नई येथे 50 कांदा गाड्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे आज बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 28,654 कांदा गोण्यांची आवक आली होती. बिग साईज कांद्याचे काही लॉट 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.